नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कुळथाचं पिठलं. कोकणात कुळीथ पिकवले जातात आणि त्याचं पीठ मिळतं सगळीकडे. तर याचं आपण पिठलं बनवणार आहोत. कोकणामध्ये याचं पिठी भात खातात. तर आपण इथे 3 टीस्पून फुल भरून कुळथाचं पीठ घेतलेलं आहे. टीस्पूनच्या मापाने फुल भरून घ्यायचे आणि याच्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा घालते. 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून. थोडी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली. अर्धा चमचा हळद घालते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालते. आणि आता पाणी घातल्यानंतर याच्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो हे हाताने मिक्स करायचं आहे, गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं. तर अशा प्रकारे आपण हे मिश्रण व्यवस्थित तयार केलेलं आहे. आता फोडणी घालूया. तर याच्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये 7-8 लसूण पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. आता याच्यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि हे सगळं लालसर झालं की याच्यामध्ये आपण फोडणी घालूया. आता याच्यामध्ये जे आपण मिश्रण करून ठेवलं होतं ते घालायचं आहे आणि हे सारखं ढवळत राहायचं आहे, कारण याच्यामध्ये गुठळ्या होतात आणि चांगलं उकळून घ्यायचं आहे. जसं सूप ज्याप्रमाणे घट्ट असतं त्याप्रमाणे आपण हे घट्ट करून घ्यायचं आहे. हे छान असं पिठलं तयार आहे. हे पिठलं आपण सूपसारखं पिऊ शकतो, भाताबरोबरही खाऊ शकतो. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.